नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्याकडे दानाचं अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. कुठलेही पुराण असू द्यात, स्मृतिग्रंथ असू द्यात किंवा शास्त्राचे ग्रंथ असू द्यात, यामध्ये दानाचं विस्तृत वर्णन आणि महत्त्व त्या ठिकाणी येतं. मग का करायचं बरं दान? दान केल्याने काय होतं? तर याच्याविषयी चर्चा करताना श्रीमद भागवताच्या दशमस्कंदात शुकाचार्य परीक्षित राजाला सांगतात की राजा, कालेन स्नान शौचाभ्याम संस्कारस्तपसेज्जया शुद्धंती दानैः संतुष्ट्या द्रव्याण्यात्मात्मविद्यया. काही गोष्टी अशा असतात की ज्या काळाने वेळ गेल्यानंतर शुद्ध होतात. उदाहरणार्थ एखाद्याचं आलेलं सुतक किंवा एखाद्याच्या जन्मामुळे येणारं सोयर, ह्या गोष्टी दहा दिवस पूर्ण झाले म्हणजेच वेळ गेला की शुद्ध होतात. त्यानंतर पुढचं उदाहरण सांगितलं स्नान. स्नानाने शरीराच्या बाह्य रंगाची शुद्धी होते. शुकाचार्य सांगतात की राजा, संस्काराद्वारे मनाची शुद्धी त्या ठिकाणी होते आणि त्यानंतर दानाने धनाची शुद्धी होते आणि त्यानंतर आत्मज्ञानाद्वारे आत्म्याची शुद्धी होते. याच्यातला सांगायचा मुद्दा असा आहे की दानाने धनाची शुद्धी होते. आपण जे कमवलेलं धन असतं ना, या धनामध्ये कळत न कळत काही दोष त्या धनाबरोबर आलेले असतात. मग ते दोष निघून जावेत आणि धन आपलं शुद्ध व्हावं, शुद्ध प्रकारचं व्हावं, यासाठी जर आपण त्या धनातला काही भाग एक टक्का असू द्यात, दहा टक्के असू द्यात, काही भाग जर वेगळा काढून ठेवला आणि तो चांगल्या ठिकाणी सत्पात्री जर दान केला तर त्या दानाद्वारे आपण जे कमवतो ना त्या धनाची शुद्धी त्या ठिकाणी होते. म्हणून दानाचं अत्यंत महत्त्व आपल्याकडे सांगितलेलं आहे. सुभाषितकार अत्यंत सुंदर वर्णन करतो. तो म्हणतो, तुम्ही कमवलेलं जे धन आहे ना त्याचा व्यय केवळ तीन मार्गानेच होऊ शकतो. एकतर तुम्ही त्या धनाचा उपभोग घेऊ शकता, नाहीतर त्या धनाचं दान करू शकता, आणि जर तुम्ही या दोन्ही गोष्टी केल्या नाहीत तर तुमच्या धनाचा नाश त्या ठिकाणी होतो. त्यामुळे आपण धनाचा उपभोग घेण्याबरोबर त्या धनाचं दान काही ना काहीतरी, त्यातील काहीतरी भाग करायला हवा, चांगल्या ठिकाणी करायला हवा, ज्याद्वारे आपल्या धनाची शुद्धी त्या ठिकाणी होते. तर मंडळी, हिंदू धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.